नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे दम चिकन सिक्स्टी फाय. त्यासाठी मी घेतले एक किलो चिकन. त्या चिकन सिक्स्टी फायसाठी, दम चिकन सिक्स्टी फायसाठी मी घेतले ते साहित्य: लिंबू अर्धा, सिक्स्टी फाय मसाला, लाल तिखट, भगवती घेतले कलर येण्यासाठी, मिरच्या घेतल्यात कट करून, घरगुती लाल तिखट, कस्तुरी मेथी, कॉर्नफ्लावर, तांदळाचं पीठ, तूप दम देण्यासाठी तूप, अंड, नंतर हे आपलं आलं लसूण कोथिंबीरचं वाटण करून घेतले, गरम मसाला आणि हे धना पावडर, आणि इथे दम देण्यासाठी घेतले कोळसा. चला तर सुरुवात करूया. चिकनला मी हळद आणि मीठ लावून घेतले. यामध्ये घालूया कॉर्नफ्लावर, तांदळाचं पीठ, मिरच्या घेतल्यात कट करून, लिंबू, तुम्ही लिंबूऐवजी दहीसुद्धा घेऊ शकता, गरम मसाला, धना पावडर, हा सिक्स्टी फाय मसाला घालूया. सर्व मसाला आपण घालायचा आहे. अंडे घेतले फोडून, आले लसूण आणि कोथिंबीरचं वाटण, अगदी थोडीशी लाल तिखट कलर येण्यासाठी. लाल तिखटामुळं कलर येतो सिक्स्टी फायला व्यवस्थित. आता हा राहिलेला माल मसाला घालूया, लाल तिखट, मीठ आणि कस्तुरी मेथी, आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स करताय तर इथं आपण कोळसा ठेवलाय गरम होण्यासाठी. आपण दम देऊन सिक्स्टी फाय करणार आहे. इकडे मग मिक्स केले आपण आणि इथं मधोमध बरोबर आपण वाटी ठेवले आणि हे आता कोळसा आपण हळूहळू त्या वाटीत ठेवायचा आहे. आता ह्यावर घालूया तूप आणि हे आता झाकून ठेवूया. आपण दम बिर्याणी खाल्ली, आपण आज दम चिकन सिक्स्टी फाय खाणार आहे. बघू शकताय आपण सिक्स्टी फायसाठी इथं तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि आता आपण हे उघडून बघूया. आता हे तूप आपण ह्यावर सोडून घेऊया. हे थोडं मिक्स करून घेऊया. हे तूप सगळीकडं मिक्स झालं पाहिजे. खूप छान लागतं, अतिशय वेगळा युनिक प्रकारचा पदार्थ. कधीच खाल्ला नसेल तुम्ही दम सिक्स्टी फाय. इकडे तेल गरम होत आहे. हे मिक्स करून आपण फ्रीजमध्ये बस ठेवलं ठेवू शकता. आता एक एक करून आपण तेल गरम झाले, एक एक करून आपण ह्यामध्ये चिकन सोडूया. आपलं घरगुती चिक चिकन सिक्स्टी फाय विकतच्यापेक्षा कधी पण घरगुती चांगलंच. चिकन सिक्स्टी फाय तळायला उशीर लागतो, एक पाच ते दहा मिनटं. सिक्स्टी फायमध्ये तुम्ही फूड कलरचा वापरू शकता, लाल कलरचा मी तो वापरला नाही. आपण सिक्स्टी फाय हलवून घेऊया.
सिक्स्टी फायला दहा मिनटं झालेत आणि सिक्स्टी फाय चांगलं तळलं गेले, बघू शकताय. आणि हे काढून घेऊया प्लेटमध्ये, एकदम कुरकुरीत घरगुती स्टाईलनं दम दम सिक्स्टी फाय तयार झाले. काढून घेऊया सिक्स्टी फाय. दुसरा घाणा आहे हा. आपला दम चिकन सिक्स्टी फाय तयार झाले. असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद. खूप छान लागतं. आणि माझं चॅनल तुम्हाला बघायला आवडत असेल तर माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.